नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील लक्ष्मी निवास ही मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. या मालिकेमध्ये येणारे ट्विस्ट अँड टर्न्स प्रेक्षकांना खूपच आवडत असतात. यामध्येच आता मालिकेबद्दल एक मोठी बातमी समोर आलेली आहे. पाहूया काय आहे सविस्तर माहिती, पण तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, लक्ष्मी निवास मालिकेमध्ये जान्हवी ही जयच्या जाळ्यामधून जे आहे ते म्हणजेच जयच्या घरामधून जे आहे ते पळून गेलेली असते. पण घराबाहेर जाताच जान्हवीला जयंतची खूप आठवण येऊ लागते. त्यामुळे जान्हवी ही पुन्हा जयंतच्या घरामध्ये जाते. पण आता जान्हवी ही पुन्हा जयंतच्या घरामध्ये गेली असल्यामुळे प्रेक्षक जान्हवीवरती खूप भडकलेले आहेत. अरे, ही किती मूर्ख आहे, त्या जयंतच्या जाळ्यामधून बाहेर पडायचं होतं तर पुन्हा त्याच जाळ्यामध्ये गेली. एका नेटकऱ्याने दिलं आहे, लेखकाला लेखकाचा हे वाढायला लागला आहे तेव्हा त्याला काहीतरी सुचेल आता. जान जान्हवी ही पुन्हा आलेली आहे, आता काहीतरी नवीन शिक्षा नक्की येणार. जान्हवीला पहिले मालिकेतून काढून टाका, ती तिला जराही अक्कल नाही आहे. मागच्या वेळेस झुरळ दिला होता त्यावेळेस शिक्षा म्हणून शंभर टक्के पाल असणार. यांसारख्या कमेंट्स जान्हवीवरती आता तसेच लक्ष्मी निवास मालिकेवरती प्रेक्षक करताना दिसत आहे आणि प्रेक्षक खूप भडकलेले आहेत. तर मित्रांनो, तुम्ही लक्ष्मी निवास मालिका पाहता का हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.